नमस्कार, तर आज आपण ही मोकळी लुसलुशीत मऊ अशी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी 5-7 तास हा साबुदाणा छानपैकी भिजवून घेतला आहे. साबुदाणा जर तुमचा चिकट होत असेल तर भिजवताना थोडंसं पाणी कमी घाला आणि सकाळचं चेक केल्यानंतर त्याच्यावर थोडासा पाण्याचा हपका द्या जर सुक्कं वाटत असेल तर. अशा पद्धतीने साबुदाणा भिजवा. तर कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढई छान गरम झाली का एक चमचाभर तेल टाकायचं. साबुदाणा खिचडी बनवताना खूप सारं तेल टाकायचं नाही, नाही तर साबुदाणा खिचडी तेलकट होते जास्त आणि ॲसिडिटी होण्याची पण शक्यता असते. तर एक चमचाभर तेल टाकायचं. तेल छान गरम झालं का हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा. हिरवी मिरची कापून घालण्यापेक्षा अशी तुम्ही वाटून जर घातली तर साबुदाण्याच्या खिचडीची टेस्ट ही खूप छान बनते. तर ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता इथं बारीक चिरलेला बटाटा टाकला आहे. बारीक चिरायचा आणि टाकायचा म्हणजे टेस्ट छान येते बटाट्याची आणि तो लवकर शिजला जातो, साबुदाण्याच्या खिचडीमध्ये मिळून पण येतो. तर आता छान 1-2 मिनटे तेलावर परतून घेऊया आणि बटाटा शिजण्यासाठी किंचितसं मीठ घालूया आणि छान या तेलामध्ये हा बटाटा परतून घेऊन 1-2 मिनटे झाकण ठेवून वाफ काढूया, म्हणजे बटाटा आपला छानपैकी मऊ शिजला जाईल. चॅनलवर प्रथम असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आता आपला बटाटा छान खरपूस परतला गेला आहे. आता इथं भाजलेल्या दाण्याचा कूट टाकून घ्यायचा आणि परतून घ्यायचा छानपैकी बटाट्यामध्ये. दाण्याचा कूट हा तुम्ही नंतर नका टाकू, ह्या स्टेजला टाका, म्हणजे आपली साबुदाण्याची खिचडी चिकट बनत नाही. ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता मोकळा साबुदाणा करून घेतला आहे. आता मस्त कढईत टाकूया आणि गॅसची फ्लेम 1-2 मिनिटे हाय करायची आणि हाय फ्लेमवर हा साबुदाणा मिक्स करून घ्यायचा, छान परतून घ्यायचा. मीठ पण लगेच टाकायचं नाही, छान परतल्यानंतरच मीठ टाकायचं. तुम्ही बघू शकता आपला साबुदाण्याची खिचडी किती मोकळी मोकळी दिसत आहे. आता चवीनुसार छानपैकी मीठ टाकून घेऊया. 50% साबुदाण्याची खिचडी शिजत आली की मग मीठ टाकायचं. सुरुवातीला मीठ टाकू नका. सुरुवातीला जर मीठ टाकलं तर साबुदाणा खिचडी चिकट होण्याची शक्यता असते. त्यामुळं 50% साबुदाणा खिचडी शिजली की मग मीठ टाका. आता छानपैकी परतून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम करूया आणि मस्त लिंबाचा रस पिळून घ्यायचा. तुम्हाला साखर आवडत असली थोडीशी साखर टाकली तरी चालेल. इथे मी लिंबाचा रस पिळून घेत आहे.
आणि छान एकजीव करून घ्यायचं आणि असंच एक 2-3 मिनटे परतून घेऊया. नक्की करून बघा, खूप छान बनते ही साबुदाण्याची खिचडी, एकदम दाणाना दाणा मोकळा होतो. आता नवरात्र पण येत आहे, तर असे उपवासाचे पदार्थ प्रत्येक घरात होतात, तर नक्की करा. याच्या आधी मी एक उपवासाची चटणीची पण रेसिपी अपलोड केली गेली आहे, ती पण जाऊन तुम्ही नक्की बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशाच छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.